एवढं काय भेटाय?
पुन्हा इथं आलो आणि त्या
त्याच्या मागे इथं.
ते ब्लॅक वाले आहे ना, त्याच्या खाली बघा.
ते याच्या खाली असेल ते कवर, हा त्याच्या खाली असेल.
आधी त्या ब्लॅक काठी.
तिथंच बघा, तुमच्या पायाच तिथंच बघा.
ह्याच्या खाली गेलाय का?
त्याच्या आतमध्ये बघा बरं, बादल्या ते काढा ना.
तिकडच्या बाजूने, तिकडच्या बाजूने, तुमच्या बाजूने आबा.
आबा जरा.
सर्वांना
आहे पलीकडे गेला ना का?
हा, घ्या घ्या, त्या माणसाला घ्या.
ओके, हे घे दादा.
तुम्ही उचला फक्त बाजूला.
काहीतरी आवाज तर येतोय.
भाऊ आ- आबा आला की केस करा.
जरा हे ठेव खाली, हे ठेव खाली दोन चार.
काळं द्या आमच्या.
नाही नाही, आम्ही इथंच आहे.
तर गेले चकमा देऊन.
वडा माग तेवढे बी असणार ते जात नसतो.
हा, आहे काहीतरी.
आहे आहे, जात नाही.
या बादली माग पूर्ण दिसलं नाही मला.
घेऊ का इकडे काढून?
हा, घ्या ना, घ्या.
दोन दोन पाहिलं, दोन जात तुम्ही केलं.
सर्वांना
सापाच्या का नाही?
दामन आहे काय? नाही, साप आहे.
सापच दिसतोय. दहा म्हणे, दहा.
दहा म्हणे, मी म्हणतो एवढी चला घे दहा म्हणे.
हम्म.
तर एवढं सांगतो, तू जर गळ्यात घाल तरी नाही ऐकत.
त्यांच्याकडून घेऊ, थांबा, तो काढ.
त्यांच्याकडूनच घ्या. तुम्ही काढा, तुम्ही काढा.
डबडे काढा बरं. अहो, तुम्ही काय इकडे बघा.
एवढं काय भेटाय?
भाऊ सगळ्या घालायचं.
गळ्यात गळ्यात.
थांबा थांबा जरा.
मारला आता ते. जाम नाडा मारतो ना. नाडा मारला.
दामन काय तेच त्यांनी एकदा पकडला होता तो.
दहा म्हणे.
कुठं पकडला? इथं पकडला होता ना गावड्याची देश.
इथे लय साप पकडले गोनस हे ते नाग असं ना.
तिथं डायरेक्ट असा फुस करायचा.
या, या माणसाला, या माणसाला.
नाही, नको नको. नाही नाही, नको नको.
ते धामण आहे ना, लय वळवळ करते, चपळ असते ना साप लय.
हा, त्याच्यामुळं.
धामण चपळ असते ना लय, ती लय अशी वळवळ करते.
हा, त्याच्यामुळे जरा ते
स्टार्टिंगला कसं आपला टच नसतो ना त्यांना, मग ते आपला स्पर्श झाला पहिल्यांदा की त्यांना असं वाटतं धोका वाटतो. मग ते काय करतात, अशा लय अशा हातातून सुटण्याचा प्रयत्न करतात.
हा.
त्यांना असं वाटतं आता आम्हाला मारतात किंवा काय धोका. आता पकडल्यानंतर आता हातात तिला असं वाटतं नाही बाबा आपल्याला काही त्रास होत नाही म्हणजे आपल्याला काही धोका नाही.
धोका नाही.
मग आता तिला काही माझ्यापासून त्रास जाणवत नाही, आता झाली शांत. पकडल्या पकडल्या घाबरतात लय त्याच्यामुळं.
हा हा.
आता बघा आता किती शांत झाली.
बघू कोण
आता याला तुम्ही म्हणले नाही आम्हाला काही त्रास दामणीचा तर मग इथंच, तुम्ही म्हणले नाही नको तर मग.
रूम मध्ये.
याचा गळ्यात बांधायचा.
कारण दामन शेतात पाहिजे ना, दामन जर शेतात असेल ना तर नाही म्हणलं तरी हजारो लाख उंदीर विचार करा, हजारो उंदीर म्हणजे काय कमी आहे?
हो, तुम्ही काय डोकं चालू आलं का? अरे बहीण काय? ए, आदित्य, गळ्यात बांधून या.
ते हजारो उंदीर.
हो, नाही घालीत, नाही घालीत.
अरे सोडा. अरे जरा.
हो, ठेवायची का आपली तर काय नाही ते जमायला.
हा ते काय करणार नाही.
हो, जामीन इकडे सोडून दिलं, काय अडचण खाली.
राहू दे, काय प्रॉब्लेम काय सोडलं ते जनावरांना काय.
जाऊ दे, रात्रीची पोरं भेटे आणि कुठं बसता माणसं, पोरं असतात आमची इथं काम करणारी.
हा ते साप म्हणले की घाबरतात.
घाबरतं ना माणूस हा.